Good morning friends, welcome back to my channel. चुलीवरती भाजी बनवायची आहे काहीतरी, तर मी विचार करत होते की झाडं आहेत आपली वांग्याची, तर बघून येऊया वांगी आली असतील तर वांग्याचा रस्सा बनवूया भाजी. चला, वांग्याच्या झाडाला इतके काटे असतात ना, कारण हे गावरान वांगी आहेत, खूप जास्त काटे असतात. काढायला गेलं ना तर टोचल्याशिवाय राहणार नाही. तर पाहूया, मला एक वांग दिसते इथे. एक मिल गया. अजून आहेत का? दोन वांगी भेटलेली आहेत आणि I think enough होतील. शोधली तर अजून भेटतील, पण काटे टोचण्याची इतकी भीती वाटते ना, तर एखादं वांग, दोन वांगी आणि एखादं बटाटा टाकलं की होऊन जाईल भाजी. तर मी आता जाते भाजी बनवते. हे पहा फ्रेंड्स, मी गेली होती, मला दोनच वांगी भेटली ना, ही ही वाली. पण आता मम्मी गेली होती ना, तर हे बघा, हे छोटे छोटे आणखीन भेटले, छोटे छोटे. ॲक्च्युली ते काटे खूप टोचत होते ना, म्हणून मी जास्त असं बघितलंच नाही, असं वरून वरूनच बघितलं, मला दिसलं नाही. तर मम्मीने जाऊन आणखीन वांगे आणलेत. आणि I think आता बटाटा टाकायची गरज नाहीये. हे वा, अजून खोबऱ्याचं वाटण आहे ना, ते आम्ही एकदाच करून ठेवतो. खोबरं आणि लसूण एकदम वाटून ठेवतो मिक्सरमध्ये, म्हणजे आपल्याला भाजी करताना पटकन सगळं रेडी होतं. हे पहा फ्रेंड्स, किती सुंदर दिसते भाजी. आता याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. मी रस्सा भाजी बनवत आहे, त्यामुळे मी याच्यात भरपूर असं पाणी घालणार आहे. तुम्ही कलर पाहू शकता किती सुंदर आलाय. याच्यात आता राहिलं आहे बाकी मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. हे शेंगदाण्याचं कूट पण मी बारीक करून ठेवलंय, ते मी घालते. आमच्याकडे कंपल्सरी शेंगदाण्याचं कूट प्रत्येक भाजीला असतं, कारण की त्याच्यामुळे थिकनेस येतो थोडासा भाजीला. आता घालूया मीठ.
आता या भाजीला उकळी येईपर्यंत ठेवून द्यायचं आहे, शिजेपर्यंत. इकडे आधीने त्याचं मस्त बेड बनवला आहे, है ना, उशी वगैरे आणून पपईच्या झाडाखाली खेळत बसलाय.
Coaching coaching bed
आज इकडेच आपला मुक्काम आहे,
मुक्काम पोस्ट.
मुक्काम पोस्ट पपई खाली.
हम्म हम्म हम्म.
इथे आई भाकरी करतीये. आता सध्या दोन्ही चुली चालू आहेत. हे पहा फ्रेंड्स, पात्रेची भाजी रेडी झाली आहे आणि आता जेवायला बसतोय आम्ही. ज्वारीची भाकरी, पात्रेची सुकी भाजी, वांग्याची पातळ भाजी, परफेक्ट. मीच फर्स्ट टाइम खाते.
बघायची वडी वाढ त्याला.
फ्रेंड्स, आता जेवण वगैरे झालंय, सगळं आवरून ठेवलं आणि आता इथेच आम्ही थोडा वेळ आराम करणार आहोत, कारण की खूप छान सावली आहे, ए सी सारखं वाटतं इथे, माहिती आहे, पपईच्या झाडाखाली. मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Take care, bye.